समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
नांद्रे येथे साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांची एकशे पाचवी जयंती विविध कार्यक्रमांनी व उत्साहात साजरी करण्यात आली. अध्यक्ष पैलवान विक्रमभैया मोहिते यांनी साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे यांचे सामाजिक कार्य खूप मोठे आहे. त्यांनी दलित आणि वंचितांच्या हक्कांसाठी लढा दिला. त्यांच्या लेखणीतून समाजातील अन्याय,दारिद्र्य आणि जातीय भेदभावांवर प्रकाश टाकला. तसेच त्यांनी फकीरा, वैजयंता, माकडीचा माळ, चित्रा, वारणेचा वाघ, मंगला, स्मशानातील सोनं अशा अनेक साहित्यकृतींमधून सामाजिक विषयांना वाचा फोडली. अनिष्ट धर्माच्या आचरणाने माणसांना हीन समजणे हा धर्म नसून तो एक रोग आहे, अशा प्रगल्भ विचाराच्या महामानवाला त्यांच्या झुंजार लेखणीतून निर्माण झालेल्या कथा, कादंबऱ्या, साहित्याची आणि भारताचे संविधान, बुद्ध आणि त्यांचा धम्म अशा ग्रंथरूपी सर्व पुस्तकांची साहित्य दिंडी दलित महासंघाचे जिल्हाध्यक्ष तथा जयंती महोत्सव समिती अध्यक्ष पैलवान विक्रमभैया मोहिते यांच्या संकल्पनेतून आणि अध्यक्षतेखाली एक अनोखा सामाजिक उपक्रम आणि वैचारिक गरज म्हणून ही ग्रंथदिंडी काढण्यात आली. साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे युवा मंचचा कार्यकर्ते यांनी डॉक्टर अण्णाभाऊंचे जन्मगाव वाटेगावहून आणलेली क्रांती ज्योतीचे स्वागत करून विविध मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. रांगोळी स्पर्धा, व्याख्यान असे विविध उपक्रम राबवण्यात आले. सायंकाळी भव्य दिव्य मिरवणूक काढण्यात आली. तसेच साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे युवा मंचच्या वतीने हलगी वादन स्पर्धा घेण्यात आली. यावेळी जयंती महोत्सव समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि युवा मंचचे पदाधिकारी, सदस्य अतुल नांद्रेकर, परशुराम कांबळे, अनिल कांबळे यांच्यासह सर्व समाज बांधव आणि भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व नियोजित कार्यक्रम साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे जयंती महोत्सव समिती आणि साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे युवा मंचच्या संयुक्त विद्यमाने संपन्न करण्यात आले. आभार परशुराम कांबळे यांनी मानले.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.